अभय धुमाळ राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ईद उल फित्र अर्थात रमजान ईद सणाचा देशभरात उत्साह. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून दोन दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर. मुघल शासक औरंगजेबाची कबर हे संरक्षित स्मारक आहे, मात्र त्याचं उदात्तीकरण करू दिलं जाणार नाही असं MAHARASHTRA च्या मुख्यमंत्र्यांचं स्पष्ट प्रतिपादन. छत्तीसगडमध्ये दंतेवाडा जिल्ह्यात सुरक्षा दलांबरोबरच्या चकमकीत झालेल्या झालेल्या चकमकीत एक माओवादी महिला माओवादी ठार. आणि आयपीएल क्रिकेटमध्ये मुंबई इंडियन्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यातला सामना मुंबईच्या वानखेडे मैदानावर आज रंगणार. ईद उल फित्र अर्थात रमजान ईद हा सण आज देशभरात उत्साहात साजरा केला जात आहे. पवित्र रमजान महिन्यानंतर येणाऱ्या या सणानिमित्त आज ठिकठिकाणच्या मशिदी आणि ईदगाहमध्ये सामूहिक नमाज अदा करण्यात आली. मुस्लिम समाज एकमेकांना भेटून शुभेच्छा, मिठाई आणि भेटवस्तू देत ईदचा आनंद साजरा करत आहे. राजधानी दिल्लीमध्ये जामा मशीद, फतेहपुरी मशीद आणि शाही मशिदीत ईदची नमाज अदा करण्यात आली. MAHARASHTRA त मुंबईसह राज्यभरात ईद साजरी केली जात आहे. भाविक एकमेकांना भेटून ईदच्या शुभेच्छा देत आहेत, तसंच सामूहिक नमाज अदा केली जात आहे. तामिळनाडूमध्ये ईदची नमाज अदा करण्यासाठी राज्यभरातल्या मशिदीत आज प्रचंड गर्दी झाली. आंध्र प्रदेशमधल्या विजयवाडा इथल्या इंदिरा गांधी स्टेडियमवर भाविकांनी मोठ्या संख्येनं एकत्र येत नमाज अदा केली. तेलंगणात हैदराबादमधल्या मीर आलम ईदगाहमध्ये हजारो भाविकांनी सामूहिक नमाज अदा केली, तसंच एकमेकांना शुभेच्छा दिल्या. उत्तर प्रदेशात ईदच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे. लखनौसह राज्यातल्या विविध ईदगाह आणि मशिदीत भाविक नमाज अदा करत आहेत. राजस्थानमध्ये आज सकाळपासून भाविक मोठ्या संख्येनं भक्तिभावानं नमाज अदा करत आहेत. काश्मीरमध्ये हजरतबल दर्गामध्ये भाविकांनी प्रार्थनेसाठी मोठी गर्दी केली, मात्र जामा मशिदीत नमाज अदा करण्याची परवानगी नाकारण्यात आली आहे. दोन्ही ठिकाणी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात केला आहे. देशभरात आज ईद उल फित्र उत्साहाने साजरी करण्यात येत आहे. रमजान ईदनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड तसंच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ईदनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. हा सण बंधुता, सहकार्य आणि करुणेच्या भावनेला बळकटी देतो असं राष्ट्रपतींनी शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे की सांस्कृतिक विविधतेतून मिळालेल्या शक्तीमधून एकजुटीनं राष्ट्राला पुढे नेण्यासाठी हा सण प्रेरित करेल. आशा, सामंजस्य आणि करुणा या भावना ईद निमित्ताने दृढमूल होतील अशी कामना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शुभेच्छा संदेशात व्यक्त केली आहे. MAHARASHTRA चे राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही ईदनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून दोन दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर येणार आहेत. राष्ट्रपती आज संध्याकाळी मुंबईत येणार असून उद्या भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नव्वदाव्या वर्धापन दिन सोहळ्याच्या समारोप समारंभाला त्या उपस्थित राहणार आहेत. MAHARASHTRAत राज्य शासनाच्या सर्व विभागांनी राज्य मंत्रिमंडळासमोर नवा प्रस्ताव ठेवताना खर्चात अर्थसंकल्पातल्या तरतुदींपेक्षा जास्त झालेल्या वाढीचा स्पष्ट उल्लेख करण्याचे निर्देश राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी दिले आहेत. नवीन प्रस्तावात खर्चात झालेली वाढ यामुळे स्पष्टपणे लक्षात येईल, तसंच त्या वाढीसाठी संबंधित विभागाला जबाबदार धरता येणार आहे. वाढलेला खर्च हा मूळ तरतुदीपेक्षा किती जास्त आहे हे नमूद केल्याशिवाय प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर ठेवू नये असे निर्देश सौनिक यांनी दिले आहेत. राजकोषीय तुटीला आवर घालणं हा याचा मुख्य हेतू असून हा निर्णय एक व्यापक धोरणाचा भाग आहे असं एका उच्चपदस्थ अधिकाऱ्यानं सांगितलं. मुघल शासक औरंगजेबाची कबर हे संरक्षित स्मारक आहे, मात्र त्याचं उदात्तीकरण करू दिलं जाणार नाही असं MAHARASHTRAचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. ते आज नागपुरात वार्ताहरांशी बोलत होते. कुणाला आवडो की न आवडो, औरंगजेबाची कबर हे संरक्षित स्मारक आहे असं फडणवीस म्हणाले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या खुलताबाद इथली औरंगजेबाची कबर काढून टाकण्याची मागणी गेले काही दिवस हिंदुत्ववादी संघटना करत होत्या. त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांचं हे वक्तव्य महत्त्वाचं मानलं जातं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. छत्तीसगडमध्ये दंतेवाडा जिल्ह्यात सुरक्षा दलांचं संयुक्त पथक आणि माओवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत एक महिला माओवादी ठार झाली आहे. सुरक्षा दलांचं एक संयुक्त पथक बिजापूर दंतेवाडा जिल्ह्याच्या सीमेवरच्या जंगलात नक्षलविरोधी कारवाईसाठी गेलं असताना आज सकाळी ही चकमक झाली. घटनास्थळावरून एक रायफल आणि काही स्फोटकं जप्त करण्यात आली असून या परिसरात शोध मोहीम सुरू आहे. देशातल्या खाजगी बिगर अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांमध्येही अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीयांसाठी राखीव जागा ठेवाव्यात या संदर्भात सरकारनं कायदा आणावा अशी मागणी CONGRESSनं केली आहे. या प्रवर्गातल्या नागरिकांच्या प्रगतीसाठी विशेष कायदे करायचा अधिकार सरकारला देणाऱ्या राज्यघटनेतल्या कलम पंधरा पोटकलम पंधराच्या अंमलबजावणीसाठी शिक्षण, महिला, युवा आणि क्रीडा क्षेत्रातल्या संसदीय समितीनंही नव्या कायद्याची शिफारस केल्याचं CONGRESSचे सरचिटणीस जयराम रमेश यांनी म्हटलं आहे.
अलाहाबाद उच्च न्यायालयानं प्रशासकीय फेरबदलाअंतर्गत पाचशे ब्याऐंशी न्यायिक अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या आहेत. यात दोनशे छत्तीस अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश, वरिष्ठ विभागातले दोनशे सात दिवाणी न्यायाधीश आणि कनिष्ठ विभागातले एकशे एकोणचाळीस दिवाणी न्यायाधीश यांचा समावेश आहे. कानपूर भागात सर्वाधिक बदल्या झाल्या असून तेरा न्यायाधीशांची पुनर्नियुक्ती करण्यात आली आहे. तर अलीगड इथल्या अकरा आणि बरेलीच्या पाच न्यायाधीशांचीही बदली करण्यात आली आहे. उच्च न्यायालयाचे सहनिबंधक सतीश कुमार पुष्कर यांनी काल संध्याकाळी हे आदेश दिले असून बदली झालेल्या सर्व न्यायाधीशांना ताबडतोब नवीन पदांवर रुजू व्हायचे निर्देशही दिले आहेत. MUMBAI विमानतळावर सीमाशुल्क विभागाने बँकॉकवरून येणाऱ्या एका प्रवाशाकडून तीन किलो गांजा जप्त केला आहे. आरोपी केरळचा रहिवासी असून हा गांजा त्याला बेंगळुरूमध्ये मुख्य तस्कराकडे पोहोचवायचा होता. त्या बदल्यात त्याला प्रति ग्रॅम दीड लाख रुपये मिळणार असल्याचं त्याने चौकशीत कबूल केलं. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज MUMBI त वानखेडे मैदानावर MUMBAI इंडियन्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात सामना होणार आहे. संध्याकाळी साडेसात वाजता हा सामना सुरू होईल. काल विशाखापट्टणम इथं झालेल्या सामन्यात दिल्ली कॅपिटल्सनं सनरायझर्स हैदराबादवर सात गडी आणि चोवीस चेंडू राखून विजय मिळवला. तर राजस्थान रॉयल्स आणि चेन्नई सुपर किंग्स या संघादरम्यान झालेल्या सामन्यात राजस्थान रॉयल्सनं चेन्नई सुपर किंग्सचा सहा धावांनी पराभव केला. जॉर्डनची राजधानी अम्मान इथं झालेल्या आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेच्या फ्री स्टाईल प्रकारात दीपक पुनिया आणि उदित यांनी काल रौप्य पदकं पटकावली. दिनेशनं एकशे पंचवीस किलो वजनी गटात तुर्कमेनिस्तानच्या झियामुम्मत सपारोवला नमवत कांस्यपदक जिंकलं. या स्पर्धेत भारतानं दहा पदकं जिंकली आहेत. यामध्ये एक सुवर्ण, तीन रौप्य आणि सहा कांस्य पदकांचा समावेश आहे. कॅनडातील ओंटारिओमध्ये बर्फवृष्टीमुळे लाखांहून अधिक लोकसंख्येत वीजपुरवठा खंडित होण्याच्या समस्येचा सामना करावा लागत आहे. कॅनडा सरकारच्या पर्यावरण विभागानं ओटावा, क्युबेक आणि ओंटारिओच्या काही भागात पाऊस आणि गडगडाटी वादळाचा इशारा दिला आहे. उद्यापासून वीज पुरवठा होण्याची पूर्ववत होण्याची अपेक्षा आहे. वादळामुळे ओंटारिओमधील ओरलिय शहरात आपत्कालीन स्थिती जाहीर करण्यात आली आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागानं पुढील चार दिवसात MAHARASHTRA आणि गुजरातमध्ये वादळ, विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यांसह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तवला आहे. हवामान संस्थेनं एक ते तीन एप्रिल दरम्यान पश्चिम मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, केरळ, माहे, किनारी आंध्र प्रदेश, यानम, रायलसीमा, तेलंगणा आणि कर्नाटक इथंही अशीच परिस्थिती राहण्याची शक्यता वर्तवली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. ईद उल फित्र अर्थात रमजान ईद सणाचा देशभरात उत्साह. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून दोन दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर. मुघल शासक औरंगजेबाची कबर हे संरक्षित स्मारक आहे, मात्र त्याचं उदात्तीकरण करू दिलं जाणार नाही असं MAHARASHTRA च्या मुख्यमंत्र्यांचं स्पष्ट प्रतिपादन. छत्तीसगडमध्ये दंतेवाडा जिल्ह्यात सुरक्षा दलांबरोबरच्या चकमकीत एक महिला माओवादी ठार. आणि आयपीएल क्रिकेटमध्ये मुंबई इंडियन्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यातला सामना मुंबईच्या वानखेडे मैदानावर आज रंगणार. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात दुपारी तीन वाजता. नमस्कार.